पुणे पोलिसांनी Ghaywal कुटुंबियांवर कारवाई केली. खंडणी मागितल्याप्रकरणी Sachin Ghaywalवर Kothrud police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Sachin Ghaywalनं बांधकाम व्यावसायिकाकडे खंडणी मागितल्याची बाब समोर आली. तेव्हा आता एकीकडे Sachin Ghaywal आणि Nilesh ghaywal हे दोघेही चर्चेत असताना आता पुणे पोलिसांकडून Ghaywal कुटुंबियांवर कारवाई होताना पाहायला मिळते. खंडणी मागितल्याप्रकरणी Sachin Ghaywalवर Kothrud police ठाण्यामध्ये हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. Sachin Ghaywalने एका बांधकाम व्यावसायिकाकडे खंडणी मागितली होती अशी माहिती आता पोलिसांकडून देण्यात आलेली आहे. तेव्हा आता या दोन्ही भावांना एकीकडे राजाश्रय असल्याचं सध्या व्हिडिओतून पाहायला मिळत होतं, तर दुसरीकडे आता हेच दोघे भाऊ ज्यांच्यावर अनेक गुन्हे देखील दाखल आहेत त्यामध्ये आणखी एका गुन्ह्याची भर पडलेली आहे. आपल्याला याबद्दलचे अपडेट मिकी घई देतोय. मिकी, या दोन्ही भावांवर अनेक गुन्हे दाखल असताना आणखी एका गुन्ह्याची नोंद झाली आहे.
अगदी जर आपण बघितलं तर गुंड Nilesh Ghaywalचा जो भाऊ आहे Sachin Ghaywal याच्यावर आता आणखीन एक गुन्हा आज या ठिकाणी दाखल झालेला आहे पुण्यातील Kothrud police station मध्ये. अर्थात खंडणीचा हा गुन्हा आहे. दोन हजार अठरा पासून अशा पद्धतीने हे खंडणी मागत होते. जो एक Builder आहे त्याच्या घरात त्यांनी थेट एंट्री घेतली, म्हणजे अर्थात त्यांच्या सोबत काही कार्यकर्त्यांना त्यांच्या समर्थकांना घेऊन त्या ठिकाणी दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला. एवढंच काय तर त्याच्याकडून खंडणी देखील त्या ठिकाणी मागण्यात आलेली आहे. एकूण दहा फ्लॅट बेकायदेशीरपणे खंडणी मागण, म्हणजे अर्थात तू माझ्या नावाने दहा फ्लॅट कर अशा पद्धतीची ही खंडणी आहे. एक मोठा Builder आहे पुण्यातील, त्यांनी आता ही तक्रार दिलेली आहे आणि त्यानंतर पोलिसांनी थेट दखल घेतली आहे. आपण बघतोय की कशा पद्धतीने Nilesh Ghaywalची इतर ठिकाणी दहशत होती.
नक्कीच,
आता Nilesh ghaywal विदेशात पळून गेल्यानंतर ते या Ghaywal जो टोळी आहे तो त्याचा सूत्रधार आता Sachin ghaywal या ठिकाणी झालेला होता. मात्र जी बातमी समोर आली त्या त्यानुसार Sachin Ghaywalनी देखील कशा पद्धतीने बंद.
त्यामुळे स्वाभाविकच आता सचिनवर काय कारवाई केली जाते हे पाहणं तितकंच महत्त्वाचं असेल. मिकी, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. तेव्हा सचिन आणि Nilesh ghaywal हे नेमके कोण आहेत आणि त्यांची राजकीय पार्श्वभूमी काय आपण पाहूया. Nilesh ghaywal आणि Sachin ghaywal हे मूळचे Jamkhed तालुक्यातील Sonegaon चे. Sachin ghaywal पुण्यातील एका शिक्षण संस्थेत क्रीडा शिक्षक आहे. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत Rohit Pawarांच्या प्रचारात Sachin Ghaywalचा सहभाग होता.
प्रचारात सहभागी तरी शिक्षक असल्यानं Sachin Ghaywal हा राजकीय पदावर नव्हता. दोन हजार एकोणीस ते चोवीस पर्यंत रोहित पवारांचे Ghaywal बंधूंसोबतचे संबंध हे पाहायला मिळत आहेत. मतभेदामुळे दोन हजार चोवीस मध्ये रोहित पवारांची साथ सोडून Ram शिंदेंची साथ देण्याचा Ghaywal यानं निर्णय घेतला. दोन हजार चोवीस मध्ये Nilesh ghaywal आणि Sachin Ghaywalनं Ram shinde यांचा प्रचार केला.